जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग आहे या आरोग्य विभागाच्या अंतर्गत अंतर्गत सफाईगार कंत्राटी कर्मचारी भरले जातात आणि याचं कॉन्ट्रॅक्ट बोगस यशोधरा महिला औद्योगिक संस्था जी नाशिकची आहे त्या संस्थेला <coughs> तीन वर्षापासून ही संस्था पाठीमाग उभ्या असलेल्या कामगारांची करत आहे किमान वेतनानुसार रक्कम दिली जात नाही पी एफ दिला जात नाही इतर सुविधा दिल्या जात नाहीत ईएसआय दिली जात नाही म्हणून दोन हजार तेवीस पासून आज दोन वर्ष आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याकडं आणि सहाय्यक कामगार मात्र आज अखेर कुठलीही कारवाई कार्यवाही झालेली नाही आज नेमकीची एकोणतीस तारीख आम्ही सुनावणीची कामगार ऐकता ठेवली होती मात्र कामगार ऐकता लेबर ऑफिसर दोन्ही गैरहजर राहिले आणि जिल्ह्याच्या खोऱ्यातून येणारा हा कामगार वर्ग हाताला असणारं मोलमोजरीचं काम सोडून इथं अपेक्षा तो येतो आए, ऐन वेळेला जर कामगार ऐकतो उपस्थित उपस नसतील तर यांच्या संशियतेचा अंत झाला आणि आम्ही निर्णय घेतला की कामगार आयुक्तच्या कारणामध्ये धरणे आंदोलनाला सुरुवात करू दोन वर्षापासून साधी आणि सरळ बाब आहे यशोधरा संस्थेनं त्यांचा जो ठेकेदार आहे साताऱ्यातला दीपक भोसले दीपक भोसलेच्या माध्यमातून यशोधरा संस्थेनं किमान अडीच कोट रुपयाचा घपला केलेला या कामगारांच्या कष्टाचे पैसे हे अडीच कोट रुपये लाटलेले आहेत त्या संस्थेचे इन्स्पेक्शन लावा त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करा त्यांच्यावरती अट्रोश्री दाखल करा प्रचलित कामगार कायद्यानुसार त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा ही मागणी घेऊन आम्ही चाललेलो आहे मात्र कामगार आयुक्त इथं उपस्थित नसल्यामुळे आमची सहनशीलता संपली मात्र त्यांच्या कर्मचाऱ्यांनी हा जो काही पत्र व्यवहार आम्हाला केलेला आहे या पत्रव्यवहाराच्या अनुषंगानं सोळा तारखेला सहाय्यक कामगार आयुक्तांनी या संस्थेचं इन्स्पेक्शन लावावं म्हणून माननीय अपर कामगार आयुक्त पुणे विभाग पुणे यांना पत्र व्यवहार केलेला आहे हा पत्रव्यवहार आम्हाला उपलब्ध करून दिला या पत्रव्यवहारानं आम्ही समाधानी दुसरी गोष्ट त्यांनी सुनावणीची तारीख चार ठेवलेली आहे चार एप्रिल त्यामुळं पाच दिवसापुरते हे आम्ही आमचं धरणे आंदोलन तात्पुरतं स्थगित करत आहे याची नोंद आरोग्य अधिकारी संबंधित यंत्रणा आणि सहाय्यक कामगारांनी घ्यावी अडीच कोट रुपये अपरातपर करणाऱ्या कामगारांच्या टाळूवरच लोणी घालणारा दीपक भोसले आणि यशोधरा महिला उत्पादक संस्थेवरती कारवाई न झाल्यावर आम्हाला आंदोलन तीव्र करावं लागेल याची नोंद घ्यावी